नमस्कार, मी श्रुती राहुल. मी मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. पुण्याच्या वाढत्या लोकसंख्येसोबतच गृहनिर्माण प्रकल्पांची संख्या ओघानं वाढतेय. पर्यायानं या व्यवसायासाठी मोठ्या प्रमाणात बांधकाम मजुरांची देखील गरज वाढतेय. मात्र गगनचुंबी इमारती उभ्या करून स्वतः पत्र्याच्या शेडमध्ये राहणाऱ्या या मजुरांचा सर्वांनाच सोयीस्कर विसर पडलाय. या मजुरांची दुरवस्था दाखवणारा हा आमचा विशेष कार्यक्रम. दुसऱ्यांच्या स्वप्नांचे इमले उभारणाऱ्या मजुरांना आपलं आयुष्य मात्र पत्र्याच्या खोल्यांमध्येच काढावं लागतं. ना नोकरीची हमी, ना भविष्याची शाश्वती, ना मुलाबाळांना शिक्षण, अशा गर्तेत हे मजूर अडकलेत. या मजुरांची ना विकासकांना काळजी आहे, ना भांडवलदारांसाठी पायघड्या घालणाऱ्या सरकारला. पाहूया याबाबतचाच एक रिपोर्ट.
ही आहे तेवीस वर्षांची तबस्सुम नदाफ. दोन वर्षांपूर्वी अशाच बांधकाम साईटवर काम करत असताना उंचावरून पडून तबस्सुमचे वडील हाजी मलंग यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मागे तीन मुली आणि पत्नी असा परिवार उरला. तीन मुलींपैकी एक गतिमंद, त्यामुळे कुटुंबाचा सगळा भार तबस्सुमवर आला. दोन वेळच्या जेवणाची कशीबशी सोय भागवणाऱ्या हाजी मलंगला स्वतःच्या अंत्यविधीला पुरेल इतकाही पैसा साठवता आला नाही. सरकार दरबारी मजूर म्हणून नोंद नसल्यानं त्याच्या मृत्यूचं सरकारला काहीच देणं घेणं वाटलं नाही. त्याचं कुटुंब रस्त्यावर आलं आणि त्याच्या उदरनिर्वाहासाठी तबस्सुमलाच पदर खोचावा लागला.
जिथं वारलेत त्या माणसाने काही मदत केली नाही, ते तोंड लपवलं कुठं काय माहीत. आज वर्ष झालं अजून माहीत नाही तो कुठे आहे काय आहे. त्यांना माया दया नाही काय नाही, त्यांना विचार करायला पाहिजे कुठं आहे, म्हणजे असं झाले त्यांचे त्यांचा परिवार कसं करत असन काय. त्यांनी थोडी बी काळजी घेतली नाही, वर्ष झालं आज. माझी बी कंडिशन अशी आहे की माझा बी नवरा सोडून गेलाय, मी बी कष्ट करून खाते, माझी एक पोरगी आहे.
तबस्सुम प्रमाणे सुलोचना ठोंबरे आणि शकुंतला ठोंबरे या मायलेकींचा आधारही गगनचुंबी इमारतीच्या उंचीनं गिळून टाकलाय. सीताराम ठोंबरे यांचाही इमारतीवर काम करत असताना खाली पडून मृत्यू झाला. अशिक्षित ठोंबरे कुटुंबियांना बिल्डरनं जुजबी मदत दिली आणि किस्सा खतम. पुन्हा पोटाची खळगी भरण्यासाठी दोघींची ससे होलपट सुरू झाली.
तर त्या लोकांनी फक्त दवाखान्याचा खर्च दिला. त्यानंतर आम्हाला त्या लोकांनी विचारपूस केली नाही, काय नाही. आमच्याकडं साधं विचारलं सुद्धा नाही की बाबा तुमची मुलगी कशी आहे, तुमच्या घरात काय चाललं आहे म्हणून. आता मी धुणं भांड्याचे कामं करते.
सतत ते कामासाठी जात होते. ते म्हणायचे माझ्या मुलीचा खर्च मलाच भागवायचा आहे.
कधी म्हणजे त्यांनी बाहेर पडू दिलं नाही, सगळं त्यांनी माझा खर्च उचलला. आता म्हणजे त्यांच्या माघारी कोण बघणार माझा खर्च?
मजुरांच्या जीवावर करोडो रुपये कमवणाऱ्या विकासकांना मजुरांच्या मृत्यूसाठी जबाबदार धरलं जात नाही. सुरक्षिततेच्या उपकरणांच्या वापरासाठीचं प्रबोधन ना विकासक करतो ना सरकार. शिक्षण, निवारा, सुरक्षित भविष्य, किमान मानवाधिकार हे सगळं या मजुरांच्या शोकांतिका पाहिल्यावर निव्वळ थोतांड वाटतं. वैभव सोनवणे, मी मराठी न्यूज, पुणे.
पुण्यात गृहनिर्माण प्रकल्पांमध्ये मोठमोठे इमले बांधणाऱ्या मजुरांची नेमकी काय अवस्था आहे याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे यांनी.
वेगानं नागरीकरण होणाऱ्या पुण्यासारख्या शहरामध्ये असंख्य घरं रोज तयार केली जात आहेत. एक ते दोन लाखांच्या आसपास घरं ही पुण्यामध्ये तयार होत आहेत. अनेक वेगवेगळ्या बिल्डर्सच्या मोठमोठ्या साईट्स, टाउन प्लॅनिंगच्या सिटी स्कीम्स ज्या आहेत त्यांची बांधकामं अतिशय वेगानं होत आहेत. मात्र या सगळ्यामध्ये सगळ्यात खालच्या थरावरती असलेला बांधकाम मजूर या प्रचंड वेगानं वाढणाऱ्या शहरामध्ये नेमका कुठे आहे, त्याची आजची स्थिती काय, याकडे लक्ष द्यायला ना सरकारला वेळ आहे. या घरांमध्ये अतिशय टोलेजंग इमारतींमध्ये जाऊन राहणाऱ्या सर्वसामान्य नागरिकाला त्याचं काही घेणं देणं नाहीये, ना राजकारण्यांना काही घेणं देणं आहे. जवळपास अंदाजाने संपूर्ण पुणे आणि पिंपरी चिंचवड या परिसरामध्ये वेगाने होणाऱ्या बांधकामांच्या साईट्सवरती, रस्त्याच्या बांधकामांवरती शहरभरामध्ये जवळपास एक लाख मजूर रोज काम करतात. हे सगळे मजूर असंघटित आहेत. रोज जीवाची बाजी लावून हायराईज इमारती ज्या आहेत त्याच्यावरती काम करताना, रस्त्यावरती काम करताना, डांबर टाकताना यातले अनेक जण आपला जीव गमावत असतात. मात्र असं असताना सर्वसामान्यांच्या स्वप्नाचे इमले बांधणाऱ्या या मंडळींची घरं नेमकी आहेत कुठं, यांना ही घरं मिळतात का, या सगळ्या प्रश्नांचा जेव्हा उहापोह केला जातो त्यावेळेस दुर्दैवानं अतिशय दुःखद बाब समोर येते, ती म्हणजे ही मंडळी जी आपली घरं जाळून दुसऱ्यांची घरं उभारतात, आपले जीव पणाला लावतात, त्यांच्या वाटेला अतिशय हलाखीचं आयुष्य येतं. शहरभरामध्ये दर महिन्याकाठी, वर्षाकाठी जवळपास सव्वाशे कामगारांची बांधकाम करत असताना मृत्यू होण्याची घटनेची नोंद होते, ती कागदोपत्री. यामध्ये अनेक घटना अशा आहेत ज्यांच्या नोंदी केल्या जात नाहीत. अनेक बांधकाम मजुरांचे मृत्यू कागदावरती येत नाहीत. एक ते दहा टक्क्यापर्यंतच बांधकाम मजूर जे आहेत ज्यांची शासन दरबारी नोंद आहे अशांनाच केवळ मृत्यूनंतर मदत मिळते. त्यानंतर अतिशय हालाखीत जगणाऱ्या त्यांच्या कुटुंबांना वाऱ्यावरती सोडलं जातं. याच सगळ्या पार्श्वभूमीवरती शहरभरातली आकडेवारी जर बघितली तर दोन हजार बारा पासून कागदावरती मृत्यू पावलेल्यांची नोंद ही शंभर ते सव्वाशेच्या घरामध्ये. असं असताना सरकार आता तरी या गोष्टीमध्ये लक्ष घालणार का? या सर्वसामान्य बांधकाम मजुरांची मुलं ही कधी शाळेत जाणार, त्यांच्यावरती होणारे अत्याचार कधी थांबणार, हा प्रश्न कायम आहे. या प्रश्नाला वाचा फोडून हा सगळा प्रकार लोकांसमोर मांडायचा हा मी मराठीचा एक प्रयत्न आहे. कॅमेरामन ओंकार गिरीसह वैभव सोनवणे, मी मराठी, पुणे.
दरवर्षी कित्येक बांधकाम मजुरांचा मृत्यू होतो. त्यातल्या किती मजुरांच्या मृत्यूची शासन दरबारी नोंद आहे आणि त्यांना किती सरकारी मदत मिळालेली आहे, गेल्या चार वर्षातली ही आकडेवारी पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून.
दोन हजार बारा मध्ये मृत्यू झालेल्यांची संख्या होती एकशे तेवीस. सरकारी मदत मिळाल्याचा आकडा मात्र उपलब्धच नाहीये. दोन हजार तेरा मध्ये पंच्याण्णव बांधकाम मजुरांचा मृत्यू झाला. दोन हजार चौदा मध्ये चौऱ्याऐंशी बांधकाम मजुरांचा मृत्यू झाला, मात्र सरकारी मदतीबद्दलचा आकडा उपलब्ध नाही. सरकारी मदत या मजुरांना मिळते की नाही अशी शंका उपस्थित होते. दोन हजार पंधरा मध्ये तेवीस मजुरांचा आजपर्यंत मृत्यू झालाय, मात्र सरकारी मदत अजूनपर्यंत एकालाही मिळालेली नाही. एकीकडे शहरात लाखो मजूर राबत असताना कामगार खात्याकडे मात्र हा आकडा केवळ सत्तेचाळीस हजार इतकाच आहे. एक वेळची खाण्याची मारामार असताना मजुरानं सरकारी कार्यालयात येऊन स्वतःची नोंद करणं आणि त्याच्या मृत्यूनंतर निरक्षर कुटुंबियांनी मदतीसाठी कागदपत्र सादर करण्याची अपेक्षा ठेवणं ही व्यवस्था भंपकच म्हणावी लागेल.
आपल्याकडे एकोणपन्नास हजार नऊशे चव्वेचाळीस नोंदणी झाली आहे. त्यामध्ये स्त्री पुरुष वेगवेगळे आहे. आत्तापर्यंत आपण याच्यामध्ये कामगारांच्या मुलांच्यासाठी शिक्षणाच्या याच्यासाठी आणि जर मृत झाले त्याच्या दफनसाठी किंवा अंत्यविधीसाठी पण त्याच्यामध्ये योजना आहेत. ती योजनाची लिस्ट आपण आपल्याला सर्व दिलेली आहे, त्याच्यामध्ये डिटेल दिलेले आहेत. तर आत्तापर्यंत आपण चार हजार आठशे वीस अर्ज प्राप्त झाले होते गृहोपयोगी वस्तूसाठी, म्हणजे त्याला आपण तीन हजार रुपये दिलेले आहेत. तर त्यातले चार हजार सहाशे वीस अर्ज प्राप्त आहेत आणि चार हजार दोनशे सत्याहत्तर अर्जांना आपण पैसे दिलेले आहेत. ऑनसाईट जर असेल, मृत्यू असेल तर त्यामध्ये रजिस्टर्ड कामगार असला पाहिजे. रजिस्टर्ड असेल तर त्याच्यामध्ये आपल्या योजनेप्रमाणे त्याला आपण दोन लाखाचं हे त्याला मिळायला पात्र आहे तो.
बांधकाम मजुरांच्या नेमक्या समस्या काय आहेत एक नजर टाकणार आहोत ग्राफिक्सच्या माध्यमातून. बांधकाम मजुरांना कायमस्वरूपी घर नाही. जे मजूर इतरांची घरं बांधून देतात त्यांच्यासाठी मात्र घर नाही. असंघटित मजुरांना रोजगाराची देखील हमी नाही आहे. मृत्यूची नोंद सरकारी कागदावर येण्यासाठी आवश्यक यंत्रणा गरजेची आहे. मजूर अड्ड्यांसारख्या ठिकाणी प्राथमिक सुविधांची गरज आहे. साखर शाळांच्या धर्तीवर मजुरांच्या मुलांसाठी शाळांची गरज व्यक्त केली जाते. विकासकांच्या निष्काळजीपणामुळे होणाऱ्या मृत्यूसाठी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची गरज आहे. महामंडळांकडून चालवल्या जाणाऱ्या योजना मजुरांपर्यंत पोहोचवण्याची देखील गरज आहे.